काळी दौलत रस्त्यावरील हिवरी येथे जुन्या वादातून एकावर चाकूने प्राणघातक हल्ला. pusad ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या काळी दौलत रस्त्यावरील हिवरी येथे दिनांक 11 मे रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास हिवरी फाट्यावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. प्राप्त माहितीनुसार संजय सोरते वय 45 वर्ष असे जखमीचे नाव आहे, तर गणेश किल्लोरे वय 30 वर्ष राहणार हिवरी असे आरोपीचे नाव आहे. संजय सोरते हा काळी दौलतीतून घरी जाण्यासाठी येत असताना हिवरी फाट्यावर अगोदरच दबा धरून बसलेल्या आरोपी गणेश किल्लोरे याने जुन्या वादाचा वचपा काढत त्याच्या दुचाकीला धक्का देऊन खाली पाडले व त्याच्यावर चाकूने सपासप वार करून गंभीर जखमी केले. सदर घटना काही अंतरावर उभ्या असलेल्या युवकांच्या लक्षात येताच त्यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली व आरोपीच्या तावडीतून जखमीची सुटका करून गंभीर जखमीला pusad येथे शासकीय उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरिता पाठवले. सदर घटनेची माहिती काळी दौलत येथील पोलीस चौकीला दिली. काळी दौलत पोलीस चौकीचे इन्चार्ज सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी शेंगेपल्लू, पोलीस कॉन्स्टेबल सुनील मातने, महेश बाबर यांच्यासह ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा करून आरोपीला घरातून अटक करून घटनेत वापरलेला चाकू जप्त केला. या प्रकरणी फिर्यादी रमेश साहेबराव कुंभारे राहणार हिवरी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध pusad ग्रामीण पोलीस ठाण्यात कलम 307, 341 भारतीय दंडविधानानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी शेंगेपल्लू हे करीत आहे.